माळशिरस बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद, दहशतवादी हल्ल्याचा निषेध. जम्मू काश्मीर पहलगाव येथे झालेल्या दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 हिंदू मारले गेले. त्याच्या निषेधार्थ आज माळशिरस तालुका shivsena शिंदे गट व लहुजी सेना सोलापूर जिल्हा यांच्या वतीनं बंदची हाक देण्यात आली होती. त्यास चांगला प्रतिसाद मिळाला असून माळशिरस शहरातील सर्व गावकरी, समाज बांधव व व्यापाऱ्यांनी या पुकारलेल्या बंदमध्ये सहभागी होऊन आपली दुकाने बंद ठेवत या हल्ल्याचा निषेध केला. shivsena शिंदे गट माळशिरस तालुका उपप्रमुख सतीश सपकाळ, जिल्हा नियोजन समिती सदस्य आणि तालुका shivsena कार्यप्रमुख महादेव तुपसौंदर, लहुजी सेना सोलापूर जिल्हा अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस शहर, माळशिरस तालुका बंद पाळण्यात आला, निषेध नोंदवण्यात आला. त्यावेळेस तालुका उपाध्यक्ष सुनील किसन साठे, तालुका संघटक प्रदीप शिवाजी कोकाटे, सहसमन्वयक अशोक तुकाराम शिंदे, माळशिरस शाखा प्रमुख महादेव जगताप, नातेपुते शहर प्रमुख निखिल मंगेश पलंगे, वेळापूर शहर प्रमुख महेंद्र साठे, माळशिरस तालुका सोशल मीडिया प्रमुख अमोल दत्तात्रय साठे, सोमनाथ दाने, संग्राम लांडगे, पोपट तुपसौंदर, विजय लोखंडे, अमोल देवकुळे, प्रणित खवळे आदी जण shivsena कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.